सारथीमधून आमची मुलं एमपीएससी मध्ये लागली, युपीएससी मध्ये गेली. आज आठशे ते नऊशे मुलं या ठिकाणी कलेक्टर झाले, अधिकारी झाले. हे साहेब आपल्या दूरदृष्टीमुळे झालेलं आहे. आजपर्यंत राज्यकर्त्यांनी मराठा समाजाला फक्त वापर केलेला आहे. मग तो राष्ट्रवादी काँग्रेस असू दे किंवा काँग्रेस पक्ष असू दे, पण तुम्ही प्रत्यक्षामध्ये मराठा समाजाच्या आंदोलनाला सामोरं जात असताना त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं, हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतो. अण्णासाहेबांचा मुलगा म्हणून मी या ठिकाणी सांगतो.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आदरणीय अण्णासाहेब पाटील यांनी आपले प्राण देखील अर्पण केले. त्यांचेच चिरंजीव नरेंद्र पाटील यांनी एका जाहीर कार्यक्रमातून सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या आडून कसं राजकारण चालू आहे हे स्पष्ट केलेलं आहे. मनोज जरांगे येऊन जाऊन फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट करत आहेत, ही अत्यंत दुःखद गोष्ट आहे असं सांगत असतानाच नरेंद्र पाटील यांनी अत्यंत स्पष्टपणे आणि परखडपणे आपलं मत मांडलेलं आहे. मित्रांनो, नरेंद्र पाटील नेमकं काय बोललेले आहेत हे जाणून घेण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता आता बघूया नरेंद्र पाटील नेमकं काय म्हणत आहेत.
मला आनंद वाटतो की आज महाराष्ट्रामध्ये आम्ही एक लाख मराठा उद्योजकांचा टप्पा या ठिकाणी पार केला. एकतीस जुलैला संध्याकाळचा हा टप्पा ज्या वेळेला आम्हाला पार पडला त्यावेळेला काही क्षण मी भावून भावूक त्या ठिकाणी झालो होतो. ज्या वेळेला ह्या महामंडळाची सुरुवात आम्ही केली त्यावेळेला हा आम्ही पाच हजार करू का, दहा हजार करू का, कारण हे थोडंसं अशक्य वाटत होतं. ज्या वेळेला मला जबाबदारी मिळाली त्यावेळेला मलाही वाटलं होतं, कारण मी पहिलं विधान परिषदेवर काम केलं होतं अजितदादांच्यामुळे, पण साहेबांनी जबाबदारी दिल्यानंतर मलाही प्रशासनामध्ये एवढा कामाचा अनुभव नव्हता. एकदा संध्याकाळचं बोलवून टाकलं आणि सांगितलं की राजा तुला फिरावं लागेल, तुम्हाला तालुक्या दौरे केले पाहिजे, तुम्हाला जिल्ह्यामध्ये गेलं पाहिजे. मराठा समाजाच्या बाजूला बसून का बँका कर्ज देत नाही, कुठला व्यवसाय आहे त्यांच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी असतील तर तुम्हाला सोडवायला लागतील. साहेब, मी आज तुम्हाला स्वाभिमानाने सांगतो, तुम्ही त्या दिवशी जो रात्रीचा सल्ला दिला त्या सल्ल्याला दुसऱ्यापासून दुसऱ्या दिवसापासून मी अंमलबजावणी केली. या राज्यामध्ये सत्तावीस जिल्हे फिरण्याचा मला संधी त्या ठिकाणी मिळाली आणि मराठा समाजाबरोबर मी थेट संवाद करायला त्या ठिकाणी शिकलो. आज एक लाख टप्पा पार करत असताना मला खरंच मनापासून आनंद होतो की महाराष्ट्रातल्या सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका, एनबीएफसी ने साडेआठ हजार कोटीचं कर्ज आमच्या मराठा बांधवांना दिलं. खरंच सांगतो, ऐतिहासिक निर्णय झाला. वडिलांचं शेवटचा जो टोकाचा निर्णय झाला त्यावेळेला आम्ही होतो, रमेश होता लहान भाऊ इथं स्टेजवरती बसलेला आहे, आम्ही डोळ्यानं पाहिलेलं आहे, आम्ही आमच्या वडिलांचं रक्त बघितलेलं आहे. पण ज्या वेळेला मी साहेबांच्या नावाचा उल्लेख करून या चळवळीमध्ये काम करतो त्यावेळेला आम्हाला सोशल मीडिया म्हणून टीका होतात. परंतु एक प्रसंग तुम्हाला मी सांगतो की साहेबांनी कधीही काम करताना याचं करू नको, त्या पक्षाचं करू नको, त्या गावात जाऊ नको, कधीच सूचना दिल्या नाही. साहेबांची प्रखरपणे भूमिका हेच असायची की नरेंद्र, मराठा समाजाला जेवढा मदत करता येईल तेवढा तुम्ही प्रामुख्याने करा, काय लागलं तर मी तुमच्या पाठीशी आहे. आज या राज्यामध्ये मराठा समाजाच्या तरुणांना सारथी संघटना तयार केली. सारथीमधून आमची मुलं एमपीएससी मध्ये लागली, युपीएससी मध्ये गेली. आज आठशे ते नऊशे मुलं या ठिकाणी कलेक्टर झाले, अधिकारी झाले. हे साहेब आपल्या दूरदृष्टीमुळे झालेलं आहे. आजपर्यंत राज्यकर्त्यांनी मराठा समाजाला फक्त वापर केलेला आहे. मग तो राष्ट्रवादी काँग्रेस असू दे किंवा काँग्रेस पक्ष असू दे, पण तुम्ही प्रत्यक्षामध्ये मराठा समाजाच्या आंदोलनाला सामोरं जात असताना त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं, हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतो. अण्णासाहेबांचा मुलगा म्हणून मी या ठिकाणी सांगतो. त्या व्यक्तीबरोबर, त्या नेत्याबरोबर दोन हजार सोळा पासून मी त्या ठिकाणी जोडलेलो आहे. माथाडी कामगारांचा प्रश्न असू दे किंवा मराठा समाजाचा प्रश्न असू दे, कधी त्यांनी हात झटकता घेतला नाही. परंतु आमचे काय बांधव ज्या वेळेला त्यांच्यावरती टीका टिप्पणी करतात त्यावेळेला आम्हाला वाईट वाटतं. पण माझी मराठा बांधवांना एक विनंती आहे, नक्कीच तुम्ही आंदोलन केलं पाहिजे, नक्कीच या ठिकाणी मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळालंच पाहिजे आणि त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारे तडजोड नको. अरे पण ज्या नेत्यांनी केलंय त्याच्याबद्दल, अरे ज्यांनी काय केलं नाही त्या काकांच्या बद्दल आपण कधी बोलत नाही. काकांनी काय केलं, काय दिवे लावले मराठा समाजाला, त्यांच्याबद्दल काहीच बोलायला तयार नाही आपण. पण ज्यांनी दिलं त्यांच्याबद्दल आपण.
स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातर्फे मराठा समाजातील तरुणांना उद्योजक बनवण्यासाठी नरेंद्र पाटील यांनी खरंच खूप मेहनत घेतलेली आहे आणि आता अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातर्फे त्यांनी एक लाख मराठा बांधवांना उद्योजक बनवलेलं आहे. मित्रांनो, नरेंद्र पाटील यांनी जे प्रश्न उपस्थित केले ते खरंच विचार करायला लावण्यासारखे आहेत. आतापर्यंत काँग्रेसने मराठा समाजासाठी खरंच काय केलेलं आहे? आतापर्यंत शरद पवार यांनी जे स्वतःला मराठा समाजाचा नेता म्हणून घेतात त्यांनी तरी मराठा समाजासाठी खरंच काय केलेलं आहे याचा प्रत्येक मराठा बांधवाने विचार करणं गरजेचं आहे. राजकारणामध्ये वाद आणि प्रतिवाद होतच असतात, मात्र मुद्दामून एका विशिष्ट माणसाला टार्गेट करायचं, त्याची खिल्ली उडवायची आणि त्याला बदनाम करायचं याला राजकारण नाही तर ह्याला षडयंत्र म्हटलं जातं. दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच महाराष्ट्रामध्ये सत्तापालट झाला आणि तेव्हापासूनच शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर डूख धरलं. देवेंद्र फडणवीस यांना राजकारणामध्ये बदनाम करून कधी एकदा त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातून बाहेर फेकलं जाईल यासाठीच आतापर्यंत शरद पवार प्रयत्न करत आलेले आहेत आणि त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे मनोज जरांगे. याआधी महायुती सरकारने मराठा आरक्षणाचा जो वाद सुरू होता, जो प्रश्न आहे त्यावर तोडगा काढण्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलवली. मात्र या बैठकीला काका गेले नाहीत, आपले उस्मानराव पण गेले नाहीत किंवा नाना पटोले आणि काँग्रेसचाही कोणताही नेता गेला नाही. मात्र आता शरद पवार यांनी काल अशी मागणी केलेली आहे की मराठा विरुद्ध ओबीसी हा जो वाद पेटलेला आहे, हा जो आरक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, यावर तोडगा काढण्यासाठी पुन्हा एकदा सर्वपक्षीय बैठक बोलवा, सगळ्या नेत्यांना बोलवा, दोन्ही समाजाच्या आंदोलकांना बोलवा, यातून चर्चा करा आणि तोडगा काढा. म्हणजेच काय, तर यांनीच निर्माण केलेला भस्मासूर आता यांच्या डोक्यावर हात ठेवायला निघालेला आहे आणि यांना यांनीच पसरवलेल्या आगीचे चटके बसायला लागलेले आहेत. तेव्हा या आगीमध्ये होरपळून भाजून निघण्यापेक्षा आपण काहीतरी वेगळा मार्ग निवडावा आणि पुन्हा एकदा स्वतःची कातडी वाचवावी असा काकांचा नवा डाव आहे. राजसाहेब ठाकरे यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलेलं आहे की बीडमध्ये माझ्या गाड्यांच्या ताफ्यावर जो हल्ला झाला किंवा धाराशिवमध्ये जे आंदोलक मुद्दाम महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे यांच्या बदनामीसाठी पाठवण्यात आले होते ते मराठा आंदोलक अजिबातच नव्हते, तर ते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते होते. म्हणजे बघा, मनोज जरांगे यांना पुढे करून आरक्षणाच्या नावाखाली शरद पवार अत्यंत घाणेरडं राजकारण करत आहेत. यांना काहीही करून सत्ता काबीज करायची आहे, कारण शरद पवार हे सत्तेशिवाय राहू शकत नाहीत हा आजपर्यंतचा त्यांचा इतिहास आहे. ज्याप्रमाणे पाण्याविना मासा तडफडतो त्याचप्रमाणे शरद पवार हे सत्तेविना चरफडत असतात, तडफडत असतात. नरेंद्र पाटील यांनी एक खूप छान मुद्दा मांडलेला आहे, तो म्हणजे मराठा समाजातील बांधवांना उद्योजक बनवण्याचा. मित्रांनो, आपल्या समाजातले अनेक जण जर उद्योजक बनले तर आपला सर्वांगीण विकास हा फार झपाट्याने होईल. आरक्षणामुळे सवलत नक्कीच मिळू शकते, मात्र संधी तुम्हाला स्वतःला निर्माण करावी लागते. तेव्हा आपल्या समाजातील आपले बांधव जितक्या मोठ्या प्रमाणावर उद्योजक बनतील तितक्याच मोठ्या प्रमाणावर आपल्या महाराष्ट्र राज्याचा विकास होणार आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, सारथी योजना अशा अनेक योजनांमार्फत आजपर्यंत आपल्या समाजातील अनेकांचं कल्याण झालेलं आहे, पुढेही होत राहणारच आहे. पण ज्यांच्यामुळे हे शक्य झालेलं आहे त्यांना नावं ठेवून कसं चालेल? वेळ आहे ती मराठा आरक्षण या मुद्द्यावरून आजपर्यंत समाजाला झुलवत ठेवणाऱ्या नेत्यांना प्रश्न करण्याची. तेव्हा मित्रांनो, तुमचा सुद्धा आवाज बुलंद करा आणि सध्या सुरू असलेल्या आरक्षणाआडच्या राजकारणावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम.